मंगळवार दिनांक 6 मे रोजी सापगावमधील देसले कुटुंबीय यांच्या घराला आग लागून त्यांच्या घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. याबाबतची माहिती माजी आमदार पांडुरंग बरोरा व भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष भास्कर जाधव यांनी माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांना दिली असता मंत्री महोदय यांनी सदर कुटुंबियाला कपिल पाटील फाउंडेशनच्या वतीने 1 लाख रुपयाची रोख मदत स्वरूपात देऊन कुटुंबियाचे आर्थिक स्थैर्य मिळवण्यासाठी मदत केली. तसेच भारतीय जनता पार्टी नेहमी त्यांच्यासोबत असल्याचे आश्वासन त्यांना दिले. माजी आमदार पांडुरंग बरोरा यांच्या प्रयत्नामुळे त्यांचे तालुक्यात सर्व स्तरातून कौतुक होत आहे. तसेच भारतीय जनता पार्टी शहापूर तालुका आणि कपिल फाउंडेशनच्या या कार्यक्रमाला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका सचिव रवींद्र लकडे यांच्या उपस्थितीमुळे तालुक्यात राजकीय चर्चेला उधाण आले आहे. संपूर्ण महाराष्ट्रात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला गळती लागली असून निष्ठावंत शिवसैनिक आपल्या जागी ठाम असून तालुक्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी मात्र कधी आमदार दौलत दरोडा म्हणून समर्थक म्हणून आपली भूमिका बजावतात, तर या अशा भाजपाच्या कार्यक्रमाला उपस्थितीत लावून आपले वैयक्तिक हितसंबंध जपत असतात. यामध्ये मात्र सामान्य शिवसैनिकांची मात्र निराशा होत आहे. सदर कार्यक्रमास भाजपा नेते बाबूभाई शेख, कपिल पाटील यांचे स्वीय सहाय्यक राम माळी, शहापूरचे माजी उपनगराध्यक्ष आनंद अधिकारी, नगरसेवक विनोद कदम, सापगावचे माजी उपसरपंच विलास गगे तसेच असंख्य भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.
Shahapur तालुक्यातील सापगावातील अंजना संजय देसले यांचं घर हे आगीच्या भक्ष्यस्थानी गेल्यामुळे संपूर्ण घराचं नुकसान झालं. त्याची माहिती माजी आमदार पांडुरंग बरोरा, भारतीय जनता पक्षाचे नेते आणि भास्कर जाधव, बाबूभाई शेख यांनी मला माहिती दिली. त्यानंतर विचार विनिमय सहकाऱ्यांशी केल्यानंतर त्यांना काहीतरी मदत केली पाहिजे म्हणून कपिल पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून आज त्यांना 1 लाख रुपयाची मदत त्यांच्या संसार उपयोगी वस्तूंसाठी आणि पुन्हा संसार उभं करण्यासाठी आम्ही दिलेली आहे. त्यांना आगीच्या भक्षस्थानी घर गेल्यामुळे जी काही परिस्थिती त्यांच्यावर ओढवलेली आहे, भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीनिशी या कुटुंबाच्या पाठीशी खंबीरपणाने उभी आहे. अशा प्रकारची शाश्वती त्यांना मी सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी देतो.